स्वागत आहे मित्रांनो तुमचे नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण नवीन विषय घेऊन आलेलो आहोत की बालकृष्णाची मूर्ती जर तुमच्या देव्हारात असेल तर त्याचे काय नियम आहेत, तर ते पुढीलप्रमाणे. श्री स्वामी समर्थ. आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये कुलदेवतेची, लक्ष्मीची, गणपतीची, अन्नपूर्णा मातेची आणि बालकृष्णाची मूर्ती आपण आपल्या देवघरामध्ये ठेवतो. पण या मूर्ती ठेवताना आपण काही चुका करतो. तर आज आपण पाहणार आहोत की आपल्या देव्हाऱ्यामध्ये बालकृष्णाची मूर्ती ठेवली असेल तर या चुका करू नका आणि बालकृष्णाच्या पूजेचे नियमसुद्धा आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, श्रीकृष्ण लिहायला विसरू नका. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाच्या बालस्वरूपाला बालकृष्ण म्हटलं जातं. बरेच लोक आपल्या घरी भगवान श्रीकृष्ण बाळस्वरूपात ठेवत असतात आणि त्यांची भक्तिभावाने पूजा करतात. बाळकृष्णाची मूर्ती घरात ठेवणे खूपच शुभ मानले जाते आणि त्यामुळे आपणास फायदेसुद्धा मिळत असतात. बालकृष्ण घरामध्ये ठेवल्यास काही नियमांचे पालन करावे लागते. बालगोपाळाला घरातील व्यक्तीप्रमाणे मानलं जातं. काही लोक आपल्या देवघरामध्ये बालकृष्ण गोपाळाची एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवत असतात किंवा देव्हाऱ्यामध्ये त्याची पूजा करत असतात. बालकृष्णाची एकापेक्षा जास्त मूर्ती घरात ठेवणे ज्योतिषशास्त्राप्रमाणे अशुभ मानले जाते. बालकृष्णाची मूर्ती ठेवायची असेल तर फक्त एकच ठेवणे शुभ मानले जाते. एकापेक्षा जास्त मूर्ती आपण घरामध्ये ठेवू शकत नाही. त्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे आपण त्यांना प्रसाद देऊ शकतो. शिवाय एका मूर्तीची देवघरामध्ये योग्य देखभालही करता येते, ते शक्य होते. त्याचप्रमाणे एका मूर्तीची पूजा ही आपल्याला सहज आणि उत्तम करणे हे शुभ मानले जाते. जर तुमच्या देवाघरामध्ये दोन मूर्ती असेल तर एका मूर्तीचे विसर्जन करावे. जर तुमचं मन त्यासाठी मानत नसेल तर एका बालकृष्णाच्या मूर्तीचे तुम्ही अशा वेळेस एक उपाय करू शकता. म्हणजेच बालकृष्णाच्या मूर्तीची आपण एक बालकृष्ण म्हणून पूजा करावी तर दुसऱ्या मूर्तीची पूजा आपण बलराम स्वरूपात करावी. असे केल्यास आपणास दोष लागणार नाही. अजून एका नियमाचे पालन करायला हवं. बालकृष्णाच्या मूर्ती एका सरळ रेषेत ठेवू नका. एक मूर्ती पहिल्या पायरीवर तर दुसरी मूर्ती दुसऱ्या पायरीवर किंवा दुसऱ्या रेषेमध्ये ठेवावी, म्हणजे आपणास दोष लागणार नाही. बालकृष्णाच्या मूर्तीशेजारी कोणती मूर्ती ठेवायची नसते याविषयी आपण माहिती बघूया. महत्त्वाचा नियम म्हणजे बालकृष्णाच्या मूर्तीशेजारी बालकृष्णाचीच दुसरी मूर्ती ठेवू नका. जर ठेवायची असेल तर दुसऱ्या लाईनमध्ये ठेवू शकतात. तर मित्रांनो, देव्हाऱ्यामध्ये बालकृष्ण कोणत्या मूर्तीच्या शेजारी ठेवणे शुभ मानले जाते याविषयी माहिती पाहूया. बालकृष्ण हे साक्षात जगाचे पालनकर्ता श्रीहरी विष्णू आहे. म्हणून बालकृष्ण शेजारी माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवणे शुभ मानले जाते. त्याचबरोबर बालकृष्णाला शंख खूप प्रिय आहे, म्हणून भगवान शंकरांनी आपल्या प्रत्येक अवतारामध्ये शंख सोबत ठेवला आहे. त्यांना कधीही आपल्यापासून दूर केलं नाही. म्हणून बालकृष्णाच्या मूर्तीशेजारी शंख ठेवणे अत्यंत आवश्यक आहे.
बाळगोपाळाला सुद्धा असं म्हटलं जातं, बाळगोपाळ गाई राखणारा. बाळकृष्ण लहान असताना त्यांनी गुरे सांभाळली आहे, गुरे राखायला ते जात होते, त्यामुळे त्यांना गोपाळ म्हटलं जातं. म्हणून गायीची मूर्ती बाळकृष्णाच्या शेजारी ठेवणे शुभ मानले जाते. आकार 3 इंचाच्या आकारापेक्षा जास्त मोठी मूर्ती देव्हाऱ्यात ठेवणे शुभ नाही. त्यापेक्षा मोठ्या आकाराची मूर्ती मंदिरात पूजासाठी आणि प्राणप्रतिष्ठा करू नये. बाळकृष्णाला देव्हाऱ्यात ठेवल्यानंतर काही खास नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. श्रीकृष्णाला नेहमी आंघोळ घालावी, रोज कपडे बदलावे लागतात. बालकृष्णाला रोज नैवेद्य अर्पण करावा लागतो, त्यांना सात्विक भोजन अर्पण करावे लागते. बाळकृष्णाला शृंगार रोज करावा लागतो. बाळकृष्णाला चंदनाचा टीका रोज लावावा लागतो. तर मित्रांनो, देव्हाऱ्यात बाळकृष्णाची मूर्ती समोर ठेवावी म्हणजे आपले पटकन त्याकडे लक्ष जाईल. अशाप्रमाणे बालकृष्णाची मूर्ती देवाघरात ठेवल्यास फार प्रसन्न वाटतो. आपली मूर्ती कुठल्याही प्रकारे खंडित नको, नाक डोळे हे स्पष्ट दिसत असावे. त्याचप्रमाणे बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा केल्यानंतर आपणास कोणता लाभ मिळणार नाही. श्रीकृष्णाची मूर्ती जर खंडित असेल तर आपल्याला लाभ नाही मिळणार, पण जर त्याची तुम्ही रोज मनोभावे पूजा केली तर नक्की तुम्हाला त्याचे फळ मिळेल. आपल्या देवघरामध्ये पहा, सर्व देवी देवतांचे बाळकृष्ण जसे देवता आहे त्याची बालरूपात पूजा केली जाते, त्याचप्रमाणे लाड जास्त केले पाहिजे. बालकृष्णाच्या समोर बासरी ठेवतात, बालकृष्ण अत्यंत प्रसन्न होतात. बासरी ठेवल्याने घरात सुख समृद्धी भरभरून राहते. श्रीकृष्ण भक्त बाळकृष्णांच्या शेजारी बासरी ठेवतात, लोण्याचे दही ठेवतात. त्याचप्रमाणे श्रीकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी घरामध्ये म्हणजे त्यांना जर तुम्ही प्रसन्न केलं तर तुम्हालाही नक्कीच प्रसन्नता येईल, अत्यंत शुभ होईल. तुमच्या घरामध्ये वंशवृद्धी वाढेल, घरामध्ये लहान मुलांना आरोग्य प्राप्त होईल. देवघरात अवश्य असले पाहिजे बालकृष्णाची मूर्ती, त्यामुळे आपली व मुलांची प्रगती होते, आपल्या मुलांवर कुठलेही संकट येत नाही. बाळकृष्ण हे आपल्या मुलांना बळ देतात, अत्यंत शुभ असे मानले जाते. ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांनी देवघरामध्ये बालकृष्ण अवश्य ठेवायला हवा. घरामध्ये लवकरात लवकर पाळणा हलतो, पुत्रप्राप्ती होते. बाळकृष्णाची भक्ती व पूजा करावी. ज्यांना बाळ हवे त्यांनी त्याचे पंचामृत प्राशन करावे, लवकर पुत्रप्राप्ती होते. तसेच दर गुरुवारी श्रीकृष्णाला पिवळा पदार्थ अर्पण करावे नैवेद्य म्हणून. त्याचप्रमाणे श्रीकृष्णाला आपण नैवेद्यामध्ये दही पण अर्पण करू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि श्रीकृष्ण लिहायला विसरू नका. Thank you.